PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार आहे आणि मिळणार तर कधी मिळणार आहे, हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांचा आहे. कारण 4 महिने होऊन गेले, अजूनही हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळालेला नाही. तर हप्त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुम्हाला हे तर माहितीच असेल की प्रधानमंत्री जेव्हा हप्त्याचे पैसे वितरित करत असतात, एखाद्या कार्यक्रमादरम्यान त्यांच्या हस्ते पैसे हे वितरित केले जातात. तर प्रधानमंत्री आता बाहेर देशामध्ये दौऱ्यावरती आहेत. तर 9 जुलैपर्यंत हा दौरा त्यांचा असणार आहे. त्यानंतरच PM किसानचा 20व्या हप्त्याची काही अपडेट मिळतील की हप्ता कधी येणार आहे. आणि हप्त्याबद्दल ऑफिशियल अजून काहीच आलेलं नाही, तर तुम्ही कोणत्याच न्यूजवरती विश्वास ठेवू नका. जेव्हा ऑफिशियल माहिती येईल तेव्हा आपल्या चॅनलवर त्याबद्दल माहिती दिल्या जाईल की हप्ता कधी मिळणार आहे, कोणती तारीख आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून हप्ता कधी येणार आहे याची माहिती तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल.